सुरुवात झाली. त्यावेळेस आमदार साहेबांनी निश्चय केला, संकल्प केला की इथून पुढे सहा दिवस शिंगणापूरच्या पायथ्याला कोतळे या ठिकाणी आपण पदयात्रा काढू आणि या पदयात्रेसाठी तालुक्यातील अनेक नेते, अनेक तरुण वर्ग सामील झाला. त्यामध्ये पांडुरंग वाघमोडे असतील, तुकाराम देशमुख असतील, आप्पासाहेब देशमुख असतील, आमचे सहकारी मित्र शामराव बांडगर, सोमनाथ पिसे, बिलूचे राजाभाऊ, तसेच अमोल सरपंच काकासाहेब फुले, मोठेवाडीचे सतीश मोठे, असे त्या शिंगुर्णीपासून या बावीस गावातले नसून सुद्धा, या बावीस गावाचे रहिवासी नसून सुद्धा ते आज या बावीस गावातील शेतकरी बांधवांसाठी त्यांना त्यांच्या हक्काचं निरादेवतेचं पाणी मिळावं यासाठी पायी चालवत आपल्या संघर्ष योद्धा उत्तमराव जानकर बरोबर त्यांच्या सोबत आज इथपर्यंत आले. कारण त्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. कारण हा आज निना देवताचं पाणी आपण ऐकत आलोय की पुढच्या वर्षी आपल्या या भागातून निना देवताचा कॅनल जातोय आणि या कॅनलचं पाणी आपल्या या रेडेगावाला मिळणार आहे. आपल्या शेतीमध्ये आपली शेती हिरवीगार होणार आहे, आपल्या शेतीमध्ये ऊस पिकणार आहे, आपल्या शेतीमध्ये डाळिंब पिकणार आहे. असे चाळीस वर्ष झाले आपण ऐकत आलोय. परंतु प्रत्येक निवडणुकीला खोटी आश्वासनं दिली गेली की आम्ही शंभर टक्के पाणी आणणार आहे आणि आम्ही शंभर टक्के पाणी तुम्हाला देणार आहे, परंतु ही आश्वासनं खोटीच राहिली. आजपर्यंत पर्यंत काही या शेतकरी बांधवाला पाणी मिळालं नाही. मला वाटतं बापू सारख्यांचं आयुष्य गेलं. बापू खरं आहे नाही? किती वर्ष झालं तुम्ही ऐकत आलाय पाणी येतंय म्हणून, परंतु या गरीब जनतेचा कळवळा कुणालाही आलेला नाही. अरे शेतकरी त्यांना शेती पिकवायची आहे पण त्याच्यासाठी पाणी नाही. या सह्याद्रीच्या कुशीमध्ये लपलेलं हे रेडं हे छोटंसं गाव, या गावामध्ये फक्त पावसाळ्यात पाणी असतं, पाऊस पडला तरच पाणी असतं आणि यांची शेती फक्त पाण्यावर पिकते. त्यामध्ये ज्वारी, बाजरी, हरभरा अशी पिकं घेतली जातात. परंतु ऊसासारखी पिकं घेतली जात नाहीत, कारण त्याला पाणीच नाही. म्हणून या रेडे गावातील तरुण वर्ग असू द्या, ज्येष्ठ वर्ग असू द्या, काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करायचा म्हणून तालुक्यामध्ये गेले, बाहेरच्या गावामध्ये गेले, शहरामध्ये गेली, मुंबई या ठिकाणी गेली, पण या ठिकाणी शेती करण्यासाठी पाणी नसल्यामुळे या रेडे गावातील शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात हाल आहे. या पाणी नसल्याच्या कारणानं या रेडे गावामध्ये अनेक शेतकरी, अनेक समाज बांधव मेंढपाळ व्यवसाय करतात आणि मेंढ्या राखण्यासाठी लातूर या ठिकाणी काळ्या रानाला जावं लागतं, कारण पोटासाठी भटकंती करावी लागते. कारण शेतीच पिकत नसल्यानंतर व्यवसाय काय करायचा, आपला उदरनिर्वाह काय करायचा, त्याच्यासाठी बाहेर जातात. आणि आपल्याला माहित आहे की मेंढ मेंढ्या बाहेर घेऊन गेल्यानंतर किती त्रास होतो, किती हाल होते, परंतु त्यांना पर्याय नसल्यामुळे त्यांना ते बाहेर जावं लागतं. पण या नीरा देवतरचं पाणी आपल्या हक्काचं पाणी आहे. आजपर्यंत कोणी हा एवढा मोठा लढा उभा केला नाही. आपल्या हक्काचे आमदार आज त्या विधानसभेत गेले, विधानसभेमध्ये त्यांनी आवाज उठवला की मला या बावीस गावाला शेतकरी बांधवांना पाणी द्यायचं आहे. हे शेतकरी बांधव पाणी पाण्यापासून खूप वर्ष झालं वंचित आहेत आणि या शेतकरी बांधवाला पाणी मिळावं आणि याचं टेंडर काढावं यासाठी त्यांनी विधानसभेत मोठा आवाज घुमवला. मित्रांनो, या रेडेगावामध्ये अनेक वर्षापासूनच या चेअरमन साहेबांचा प्रयत्न हे आपण पाहिलेलं आहे. म्हणून चेअरमन साहेबांनी ध्येय केला, संकल्प केला की या रेडेगावाला, या रेडेगावातील शेतकऱ्यांना मी नीरा देवतरचं पाणी आणून देणार आणि ठामपणे सांगतात. आणि खरंच जर आपल्याला पाणी पाहिजे असेल तर आपण या लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे. बापू, आता एवढी सगळी इथे जण बसलेत, ही सगळी बामपर्यंत आली पाहिजे. पाणी कुणाला पाहिजे? आज आमदार झालेत ते, ते तुमच्या दारात आले, त्यांना कशाची गरज आहे की तुम्हाला पाणी आणून देण्यासाठी आले. आता काही निवडणूक आहे का, मतं मागाय आलेत का? अरे ह्याचा तरी तुम्ही थोडा विचार करा की तुमच्यासाठी इथं आलेत, तुम्हाला पाणी मिळवून देण्यासाठी इथं आलेत. अरे म्हणून त्यांना ताकद कधी देणार तुम्ही? त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा कधी राहणार? अरे हीच वेळ आहे, हीच योग्य वेळ आहे की उत्तमराव जानकरच्या पाठीमागे उभं राहायचं आणि आपल्या शेतीला पाणी आणायचं.
आपल्या इथल्या शेतकऱ्यांचा आवाज सरकारच्या कानापर्यंत पोहोचला पाहिजे. त्याच्यामुळे माझ्या पाठीमागे एक घोषणा करा, अरे पाणी आपल्या हक्काचं, म्हणा की पाणी आपल्या हक्काचं, अरे पाणी आपल्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही. संघर्ष योद्धा संघर्ष योद्धा उत्तमराव जानकर साहेबांचा, संघर्ष योद्धा उत्तमराव जानकर साहेबांचा. मित्रांनो, हे संघर्ष नेता आहे, हा लढवय्या नेता आहे. यांनी अनेक वर्ष संघर्ष केला आणि जी जी बी कामं हाती घेतली ती संघर्ष करून यशस्वी झाले. संघर्षातून नेतृत्व तयार झालं आणि त्यामुळे आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागे उभं राहचाल, आपण सर्वजण त्यांच्या पाठीमागे उभं राहचाल असे मी ग्वाही देतो या सर्व नेते मंडळींना. तुम्ही या लढ्यामध्ये सामील होचाल आणि उत्तमराव जानकर या संघर्ष योद्ध्याला तुम्ही पाठिंबा द्याचाल आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून कोतळापर्यंत येचाल. त्याशिवाय आपल्याला पाणी मिळणार नाही. हे आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, हे आपल्या मुलाबाळांचा प्रश्न आहे. बापू, कमीत कमी इथून पुढच्या आपल्या मुलांना तरी पाणी मिळेल, त्यांना तर शेती पिकवता येईल. ते तरी शेतकरी म्हणून इथला माल बाजारपेठेत जाते, बाजारपेठेत घेऊन जातील आणि आपली मुलं बाहेर न जाता या शेतीमध्ये गुंततील आणि शेती करतील. आणि खरंच तुम्हाला सांगतो मी की तुम्ही या लढ्यामध्ये सामील व्हा. आपल्याला पाणी मिळालं पाहिजे, पाणी हे जीवन आहे आणि त्यामुळे तुम्ही या लढ्यामध्ये सामील व्हाल, त्यांच्याबरोबर येचाल एवढं मी अपेक्षा बाळगतो आणि इथंच थांबतो.